आणि MahavikasAghadi चे सगळे जण, आम्ही इथे व्यासपीठावर बसलेले नेते, आमचे वरिष्ठ नेते, हे सगळे जण आम्ही आग्रही असू की सोलापूरकरांना वास्तववादी दररोज पाणी पुरवठा असं न म्हणता आम्ही म्हणतो होतो एक दिवसाआड पाणी पुरवठा आणि तोही वेळेत, हे सगळं महत्वाच्या गोष्टी ज्या आम्ही अधोरेखित केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी करताना आम्ही सगळ्या जनतेचा विचार केला, त्याबरोबर सोलापूरचा वास्तववादी जाहीरनामा देण्याचा सोलापूरकरांना आम्ही प्रयत्न केलेला आहे. महिला बाल कल्याण समितीमध्ये सुद्धा दहा टक्के, म्हणजे त्यांनी पाच टक्के म्हटले, पण आम्हीच महिलांच्या विकासासाठी दहा टक्के तरतूद, अशी भरीव तरतूद आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर पाण्यानंतर ड्रेनेजचं आपण बघितलं की इतकी बकाल अवस्था आहे सोलापूरकरांमध्ये. जेव्हा पाऊस पडला तर अक्षरशः ड्रेनेजचं पाणी त्यांच्या घरात होतं, त्यामध्ये साप विंचू काटे निघत होते, अंगावर काटा येत होता आम्ही जेव्हा त्या घरामध्ये फिरत होतो. तर अशी अवस्था अर्धवट भागामध्ये होऊ नये यासाठी मूलभूत तरी सुविधा म्हणजे लाईट, पाणी, रस्ते, ड्रेनेज या सोलापूरकरांच्या मूलभूत सुविधा आहेत त्या आपण त्यांना हे देऊ शकत नाहीये. आणि नऊ वर्ष झाले आज महापालिकांची निवडणूक नव्हती, आज अक्षरशः लोकांना कुठं जायचं, कोणाकडे जायचं, प्रश्न कोणाला सांगायचे हे कळत नव्हतं. लोक वारंवार आमच्याकडे येत होते, परंतु लोकांना एक आदर्श असे आणि जे नगरसेवक निवडून गेले भाजपचे ते नंतर नऊ नऊ वर्ष फिरकले नाही, नगरसेवक कसा आहे लोकांना माहित नव्हतं. तर या अशा परिस्थितीमध्ये एक चांगल्या पद्धतीचे नगरसेवक की जे लोकाभिमुख काम करतील.